जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. दलित पँथर पथारी संघटनेतर्फे फातिमानगरमधील विशाल मेगा मार्टमध्ये रिपाईच्या पश्चिम महाराष्ट्राच्या महिला आघाडी अध्यक्ष शशिकलाताई वाघमारे यांचा वाढदिवस दिमाखात साजरा करण्यात आला. यावेळी दलित पँथर पथारी संघटनेचे पदाधिकारी, RPI महिला आघाडीचे पदाधिकारी, मॉलचे पदाधिकारी यांनी शशिकलाताई वाघमारे यांना शुभेच्छा दिल्या आणि सत्कार केला. या कार्यक्रमाचं आयोजन दलित पँथर पथारी संघटनेचे पुणे शहर अध्यक्ष अविनाश दादा मोरे यांनी केलंय. यावेळी रिपाई पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीच्या उपाध्यक्ष सरिताताई कुंभार, संगीताताई बोराडे, विशाल मेगा मार्ट स्टोअरचे मॅनेजर बापूरावजी, भगवान पाटील, जुगल यादव, गणेश शर्मा, शोभाताई होले, बुशरा शेख, अविनाश भालेराव, छायाताई बोरुडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मी सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी अविनाश मोरे, दलित पँथर पथारी संघटना पुणे शहर अध्यक्ष. सर्वप्रथम मी शशी ताई वाघमारे यांना दलित पॅन्थरतर्फे वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आहेत आणि त्यांचं समाजामध्ये धडाडीचं नेतृत्व आहेच, आमच्या मार्गदर्शका आहेत आणि ह्या पंचक्रोशीत त्यांचं म्हणजे स्वागतच आहे. आणि ह्या साईडला आल्यामुळं आम्ही ठरवलं होतं की आज यांचं भव्य दिव्य स्वरूपात केक कटिंग करणे आहे, त्याच्यामुळं हा छोटासा कार्यक्रम आम्ही राबवला होता.
अविनाश मोरेचं धन्यवाद करत आहे, कारण की या मुलांनी माझा वाढदिवस साजरी केला आहे. परत संगीताताईंनी आणि शोभा होलेंनी आणि माझी पश्चिम महाराष्ट्राच्या उपाध्यक्ष सरिताताई यांनी केलेला आहे. खरंच मी यांना मनापासून जय भीम बोलते. त्यानंतर एक म्हणजे एकदम उत्सव येतो. मी सुद्धा पॅन्थरमध्ये काम केले, नामदेव ढसाळांबरोबर काम केलेले, आता मी आठवले साहेबांबरोबर काम करते. मला मुलांना एकच सांगायचं, पॅन्थर म्हणजे जोक नाही आहे. पॅन्थरसारखं खणखरी तुमचा समाजकार्य व्हायला पाहिजे. समाजात चांगलाच ठसा तुम्ही हे करायला पाहिजे, कारण समाजामध्ये आज पॅन्थर म्हणलं तर लोक हे करतात.
प्रथम जय भीम. आज शशिकलाताई वाघमारेंचा वाढदिवस होता, त्यामुळं आम्ही दलित पॅन्थरचे सर्व धडाडीचे कार्यकर्ते इथं गोळा जमा झालो आणि त्यांचा केक काटून आम्ही विशाल मेगामार्टच्या ऑफिसमध्ये त्यांचं केक कापून त्यांचा बड्डे केलेला आहे. माझ्या पक्षाच्या वतीने, दलित पॅन्थरच्या वतीने आणि यशवंतभाऊ नडगमच्या वतीने, स्नेहाताई मानेच्या वतीने त्यांना आमच्या संघटनेतर्फे वाढदिवसाच्या शुभेच्छा. त्या अशाच पुढं जाऊ, लवकर नगरसेवक आमदार पदावर बसो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि थांबते.
नमस्कार. आज ताईंसाठी दलित पॅन्थर संघटनेने अविनाशदादा मोरे यांच्या सहकार्यामुळे ना थोडा कार्यक्रम ठेवला होता वाढदिवसानिमित्त. तर ताईंना आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि बाकीचे आपले लोक जे आहेत त्यांनी ताईंना मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर सगळ्यांच्या वतीने ताईंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझी मोठी बहीण शशिकलाताई वाघमारे आज ह्यांचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही सगळे इथे उपस्थित राहिलो आहोत. ताईंचा वाढदिवस आज विशाल मेगा मार्टमध्ये ऑफिसमध्येच होत आहे आणि ताई ह्या खूप म्हणजे सामाजिक कार्य त्यांचं खूप छान आहे. ताईंना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.